नमस्कार मंडळी. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये मागच्या बुधवारी सात ऑगस्टला विनेश फोगाटला डिस्क्वालिफाय करण्यात आलं. ती तिची ज्या वजन व वेट कॅटेगरीमध्ये ज्या पन्नास किलोग्रॅमच्या वे वेट कॅटेगरीमध्ये जी पार्टिसिपेट करत होती त्याच्यापेक्षा शंभर ग्रॅम तिचं वजन जास्त म्हणून होतं म्हणून तिला डिस्क्वालिफाय करण्यात आलं. त्यामुळे तिला रौप्य पदकही मिळालं नाही आणि सुवर्ण पण मिळालं नाही. स्पर्धेमधून बाद झाली ती आणि कोणतेही पदक नाही मिळालं. अ- अर्थातच फायनलमध्ये खेळताना तिचं कमीत कमी जरी हारली असती तरी रौप्य पदक फिक्स होतं, तरी पण ती त्या स्पर्धेमध्ये उतरू शकली नसल्यामुळे, डिस्क्वालिफाय झाल्यामुळे तिला हे दोन्ही रौप्य किंवा सुवर्ण पदक नाही मिळालं. या सगळ्या गोष्टीमागे राजकारण तर आहे शंभर टक्के. दहा टक्के एका बाजूचे, दहा टक्के दुसऱ्या बाजूचे, असे वीस टक्के लोक या सगळ्या गोष्टीचा राजकारण राजकीय अर्थ लावण्याचा आणि त्याच्या मागच्या कॉन्स्पिरसी थिअरीज काढण्याचा प्रयत्न करतायत. पण बाकीची ऐंशी टक्के जनता आहे ती मात्र दुःखी आहे, कारण भारताचं एक पदक ऑलिम्पिकमध्ये, एकतर आपल्याला एकशे चाळीस करोड लोकसंख्या असून सुद्धा पदकं मिळत नाहीत. चार पाच सहा पदकांवर आपण खुश होतो, साजरे करतो आपण ते. आणि असं असताना एक सुवर्ण किंवा रौप्य पदक जे फिक्स होतं, जवळजवळ फिक्स होतं म्हणजे खात्रीलायक मिळणार होतं, ते या या गोष्टीमुळे वजनामध्ये ती बसत नसल्यामुळे मिळालं नाही. त्यामुळे ऐंशी टक्के जनता ही दुःखी आहे. याच्यामागलं राजकीय किंवा बाकी गोष्टींमुळे गोष्टींमध्ये न जाता किंवा चूक कोणाची आहे हे न यामध्ये न जाता त्यासाठी भरपूर लोक त्या शोध घेत आहेत. पण टेक्निकली हे कसं पॉसिबल आहे हे थोडं अंडरस्टँड करण्याची गरज आहे. कारण मंगळवारी सहा तारखेला तिने जेव्हा सेमीफायनल खेळल्या तीन मॅचेस दिवसामध्ये, तेव्हा तिचं वजन एकोणपन्नास किलो नऊशे ग्रॅम होतं. म्हणजे ती त्या पन्नास किलो कॅटेगरीमध्ये व्यवस्थित बसत होती. त्यानंतर तिला ही स्पर्धा झाल्यानंतर तिला दीड किलो अगदी मोजून जेवण देण्यात आलं आणि ती अर्थात पाणी पिले असेल. म्हणजे दीड किलो वजन वा वजन तिने इनपुट घेतला, अन्न खाल्लं आणि त्याबरोबर पाणी असेल. आणि तिचं नंतर जेव्हा त्यांनी वे इन केलं दुसऱ्या दिवशी, तेव्हा त्याच्यामध्ये त्यांना दोन किलो आठशे ग्रॅम एक्स्ट्रा सापडलं. म्हणजे त्याचं वजन म्हणजे बावन्न किलो आठशे ग्रॅम आलेलं दिसून आढळलं. म्हणजे हे तिच्या जे वज जो कॅपॅसिटी आहे, लिमिट आहे, त्याच्या दोन किलो आणि आठशे ग्रॅम जास्त होतं. आता हे वजन वाढलं कसं, हा एक पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा की हे वजन तिने नंतर खूप काबाडकष्ट करून भरपूर उपाय करून ते वजन कमी करण्याचा प्रयत्न केला. दोन किलो सातशे ग्रॅम वजन कमी केलं, पण ती वेळ त्यांना लिमिटेड असल्यामुळे दुसरा जो दुसरा वेळ नव्हता, दुसरं वजन करण्याची जी वेळ होती त्या वेळेपर्यंत फक्त ती दोन दोन किलो सातशे ग्रॅमच कमी करू शकले. म्हणजे पन्नास किलोच्या वर पण शंभर ग्रॅम अजून तिचं वजन कायम राहिलं. हा जो प्रॉब्लेम आहे. आणि तिचं जेव्हा वजन घेण्यात आलं तेव्हा ती पा पन्नास ग्रॅम शंभर ग्रॅम पन्नास किलो शंभर ग्रॅम भरल्यामुळे ती डिस्क्वालिफाय झाली. याच्यामध्ये पहिली गोष्ट, दीड किलो अन्न आणि पाणी पिल्यानंतर दोन किलो आठशे ग्रॅम वजन वाढलं कसं, हा पहिला प्रश्न.
दुसरा प्रश्न असा की हे केल्या केल्यानंतर हे वजन तिला कंट्रोलमध्ये का करण्या का नाही आणता आलं? स्पेशल विशेषतः आता आपण अमन अमन सेहरावतने जे आता काल ब्रॉन्झ मेडल मिळवलं आहे सत्तावन्न किलोच्या पुरुषांच्या गटामध्ये, त्याच्यामध्ये तो म्हणतो मी चार तासामध्ये साडेचार तास साडेचार किलोग्रॅम वजन कमी केलं. त्यामध्ये भरपूर सोना असेल, बाथ असेल, रेसलिंग असेल, एक्सरसाइज असेल, जिमिंग असेल, रनिंग असेल, या सगळ्या गोष्टी करून त्याने ते आणि न झोपणं, या सगळ्या गोष्टी करून त्याने ते वजन कमी केलं. बासष्ट किलोच्या पुढे गेला होता तो, ते त्याने कमी करून साडेचार किलो वजन कमी करून तो सत्तावन्न किलोच्या कॅटेगरीमध्ये स्पर्धा खेळून तो ब्रॉन्झ मेडल विजेता ठरला. हे सगळं होत असताना मग विनेश फोगाटच्या केसमध्येच हे दोन किलो आठशे ग्रॅम एक्स्ट्रा जे होते ते कमी कसे नाही झाले? तर त्याच्यामध्ये दोन गोष्टी मला आमचे जे मित्र, डॉक्टर मित्रमंडळी किंवा जे आता आपल्याला माहिती मिळते त्यांच्या म्हणण्यानुसार सोडियमचं आपल्या अन्नामध्ये जरी मात्रा असते त्या सोडियममुळे आपण वजन क कप आपली जी व पाणी धरून ठेवण्याची क्षमता आहे बॉडीची ती वाढते किंवा पाणी धरून ठेवलं जातं, साचून राहतं बॉडीमध्ये. आता जेव्हा आपण दीड किलो अन्न खातो त्याचा अर्थ दीड किलो आपण पूर्ण इनपुट घेतो असं नाही. त्याच्यामधले प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स किंवा जे काही नेसेसरी मिनरल्स असतील ते बॉडी डायजेस्ट करते आणि बाकी सगळे आपण एक्सक्रेटा मार्गे बाहेर टाकतो. पाणी मात्र आपण पितो ते त्याची बॉडीची जी कॅपॅसिटी आहे का क्षमता आहे तेवढी बॉडी घेते आणि बाकी मूत्राद्वारे किंवा घाम घामाद्वारे ते बाहेर टाकलं जातं. आता या केसमध्ये बावन्न किलो आठशे ग्रॅम वजन असताना तिने जेव्हा लक्षात आलं की आपण ओव्हरवेट आहोत आणि मग तिने जे काही सोना बाथ घेतले असेल किंवा रेसलिंग केलं असेल किंवा जिममध्ये कष्ट घेतले असतील किंवा रनिंग केलं असेल किंवा इतर त्यांचे खेळाडूंचे जे प्रकार आहेत वजन कंट्रोल करण्याचे ते केले असतील, तरी पण ते वजन कमी का नाही झालं? याच्यामध्ये सोडियमचा मात्रा जी होती ती अन्नामध्ये जास्त होती का? हा पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट, काही मंडळी घाम येऊ नये म्हणून काही डॉक्टर्स किंवा जर घाम येणं हा प्रॉब्लेम असेल तर काही मंडळी त्या काही औषधं पण प्रिस्क्राईब करतात. तर हे हे त्या त्या प्रकारचं कोणतं औषध तिला प्रिस्क्राईब केलं गेलं होतं का किंवा तिला दिलं गेलं होतं का किंवा तिने चुकून घेतलं होतं का, जेणे जेणेकरून बॉडीमध्ये घाम निर्माण होण्याची प्रक्रियाच बंद होते. आपली नर्वस नर्वस सिस्टीम त्या सेल्सला घाम किंवा घाम करण्याची जी उत्सर्जन व्यवस्था आहे तिला नॉ नोटिफायच करत नाही की तुम्ही घाम निर्माण करा. त्यामुळे तुम्ही किती काबड कष्ट घेतले, रनिंग केलं, जॉगिंग केलं, स्विमिंग केलं आणि रेसलिंग केली फॉर एक्झाम्पल, जशी अमन सेहरावतने केली होती, तसं तरी पण तो घामच आल्यामुळे आलं घामच न आल्यामुळे ती बॉडीमधलं पाण्याची पातळी तशीच राहिली, त्यामुळे ते वजन कमी झालं नाही. एवढं सगळं असून सुद्धा तिने जवळजवळ दोन किलो सातशे ग्रॅम क वजन कमी केलं आणि शंभर ग्रॅमसाठी ती डिस्क्वालिफाय झाली. आता याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असा होता की व दुसरी दुसऱ्यांदा जे वजन करायचं होतं फायनलच्या आधी त्याचा एक फिक्स वेळ आहे आणि त्याच्या आधीच तुम्हाला सगळं हे वजन कमी करायचं आहे. मग तेच गावा हा जो आधीचा वेळ मिळाला होता वजन कमी करण्याचा, म्हणजे वजन वाढलं हे लक्षात आल्यानंतर आणि आलं आला लक्षात आलं तो वेळ आणि दुसऱ्या दिवशी वजन करण्याची जी वेळ ठरलेली आहे ती वेळ, याच्यामधला जो काही कालावधी त्यांना मिळाला त्यामध्ये त्यांनी ते सगळे प्रयत्न करून दोन किलो सातशे ग्रॅम वजन कमी केलं, पण ते पुरेसं नव्हतं.
त्यामुळे हे जे सोडियमचं प्रमाण खाण्यामधलं आणि पाण्या बॉडीमधील पाण्याची क्षमता लघवी वाटे किंवा घामावाटे ते कमी का नाही ज लवकर झपाट्याने झालं, हा जर प्रश्न आपल्याला या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं तर त्याच्यामागचे मग ऐंशी टक्के जनता तर खुश होईलच, पण हे जे दोन दहा टक्के दोन्ही बाजूचे राजकारणी किंवा राजकारणी किंवा त्यांचे भक्त मंडळी किंवा त्यांचे चमचे मंडळी आहेत त्यांना पण लक्षात येईल की आपण हे विनाकारण एखाद्या खेळाडूला तिच्या राजकीय स्टँडवरून किंवा तिने बा एक वर्षापूर्वी केलेल्या जे काही जंतर मंतरवर धरणा वगैरे दिला होता त्यासाठी तुम्ही एका खेळाडूला ती तिचं रा राष्ट्रासाठी भारतासाठी मिळून मिळ शंभर टक्के मिळणारं पदक घालवता घालवण्या इतपत कशी परिस्थिती निर्माण होते हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामागचे टेक्निकल गोष्टी ज्या आहेत, हे घाम येऊ नये यासाठी ज्या तिला औषध दिलं गेलं होतं का, जेवणामध्ये सोडियमचं प्रमाण किती होतं, पाण्याचं हे दीड किलो जेवण झाल्यानंतर दोन किलो आठशे ग्रॅम वजन कसं वाढलं, म्हणजे त्यामध्ये पाणी पण होत, त्यानंतर तिने परत पाणी पण सव्वा लिटर वगैरे पिलं होतं का, हा सगळा प्रकार आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर जेव्हा तिला ॲडमिट केलं डिस्क्वालिफाय झाल्यानंतर तेव्हा ती डिहाय डिहायड्रेटेड होती. म्हणजे हे जे मेडिकल टेक्निकल जे पॉईंटर्स आहेत त्याचं जर उत्तर आपल्याला मिळालं तर आपल्याला शंभर टक्के कळेल की ह्या यामागे कोणाचा हात होता, की ती फक्त दुर्दैव होतं, ते लक्षात यायला काही वेळ लागणार नाही. धन्यवाद.